डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
उमेदवारी अर्ज दाखल करतायत. उदय सामंत आहेत. सामंत साहेब, काय ताकदीचा उत्साह आहे?
ताकदीचा उत्साह आपण बघितला असेल. या रॅलीमध्ये शेखर निकम सर आहेत, मी स्वतः आहे, किरण सामंत आहेत, आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत आणि 24 तारखेला अमित शहा साहेबांची सभा होणार आहे. अमित शहा साहेबांच्या सभेनंतर लोकसभेचे आमचे उमेदवार नारायणराव राणे साहेब हे लाखो मतांना निवडून येतील आणि 400 खासदार जे नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करणार आहेत त्याच्यामध्ये नारायणराव राणे असतील.
साहेब, काय सांगाल, गुलाल कोण उधळेल?
आता जिंकणार म्हटलं आम्हीच उधळणार आणि त्यांनी घेतला असेल तो पण आमच्याकडे घेणार.
साईनाथ गावकर, कोकणशाही, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व